रौप्य महोत्सवी जॅकप्रेमी मित्रमंडळ प्रणित आमदार गट आयोजित झिम्मा फुगडी स्पर्धा उत्साहात पार पडल्या. कोल्हापूर. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त जॅकप्रेमी मित्रमंडळ प्रणित आमदार गट यांच्या वतीने आयोजित झिम्मा फुगडी स्पर्धा अगदी दिमाखात व उत्साहात संपन्न झाल्या. परिसरातील महिला भगिनींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. पारंपरिक खेळांना प्रोत्साहन मिळावे आणि महिलांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळावे या हेतूने आयोजित केलेल्या या स्पर्धांना भरभरून प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाच्या विशेष आकर्षणामध्ये लकी ड्रॉद्वारे निवड झालेल्या भाग्यवान महिलेला आकर्षक पैठणी भेट म्हणून प्रदान करण्यात आली. तसेच प्रत्येक स्पर्धेसाठी पहिला, दुसरा व तिसरा क्रमांक मिळवणाऱ्या विजेत्यांना आकर्षक बक्षिसे मंडळाचे पदाधिकारी यांच्या हस्ते देण्यात आली. या स्पर्धेचे निवेदन व परीक्षण मिस इंडिया सौ राजश्री मोटे तसेच नामवंत नृत्य दिग्दर्शिका मेघा माळी यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने पार पाडले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे स्पर्धेला एक प्रकारचे वेगळेच रूप प्राप्त झाले होते. या उपक्रमामुळे महिलांमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून परंपरेतील खेळांना नवी ऊर्जा मिळाल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.